केडीएमसीच्या निवडणुका सुरू आहेत आणि आपल्या मांडा टिटवाळा परिसरातील नेमक्या काय समस्या आहेत आणि इथे काय काय बदल व्हावे असे तुम्हाला वाटते, यासाठी TITWALA NEWS घेऊन आले खास आवाज टिटवाळ्याचा. चला जाणून घेऊया लोकांचे प्रश्न आणि त्यांचे मत. मी जागृती आणि माझ्यासोबत आहे भाग्यश्री.
अ, नमस्कार, मी प्रसाद दिवटे. मी इकडे अ, मांड्या टिटवाळ्यात राहायला आहे आणि रस्त्याचं बांधकाम जे आहे ते बऱ्याच वर्षापासून म्हणजे बाकी आहे खरं तर. अ, रेजन्सी सर्वमचा जो ब्रिज आहे तो झाला आहे, पण तिथून पुढे आता इकडे हा जो रोड आहे तो कनेक्ट व्हायला अजून वेळ लागतोय. तर तेवढंच एक सांगणं आहे की तो तो रस्ता जरा वेळेत पूर्ण करा. आणि दुसरं एक सांगायचं झालं तर पोलीस स्टेशनच्या इकडे जी आता पा मागे पाण्याची टाकी जी बांधली आहे तिचं जरा काम एक बाकी आहे, तर ते जरा लवकर झालं तर त्याने पाणी पुरवठा आपल्या लोकांना सहज आणि सोपा होईल. तर एवढंच मी सांगेल. तर या निवडणुकांनंतर या निवडणुकांमध्ये जे काय आहे ते होईल, जे काय रिझल्ट लागतील त्यातून आमची ही कामं, ही मागण्या हे पूर्ण झाल्या पाहिजेत हीच अपेक्षा धरतो. आणि अं, रस्त्याचं जे मी बोल रस्त्याचं जे सांगायचं राहिलेलं की रस्ता अजून हा जो रस्ता तिकडे कनेक्ट होतो रेजन्सी सर्वम आणि जो हे दोन ब्रिज कनेक्ट होतात एकमेकांना, तो मधला रस्ता जो झाला नाहीये त्याचं तिकडे अं, आंबिवली बनेली साईडला जाणारा जो रस्ता आहे तो पण एक अं, काहीतरी गोंधळच होतोय. म्हणजे जाता जाण जाण्याचा आणि येण्याचा रस्ता एकच होतो, वन वे होतोय, तर अं, गाड्यांची धडक होऊ शकते तिथे पण मला वाटतं. तर मध्ये जो पार्टिशन आहे तिथून प्रॉपर यू टर्न घ्यायला वगैरे एक अं, व्यवस्थित बनवावं, एवढंच एक अपेक्षा आहे या निवडणुकांमध्ये. Thank you.
अ, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. अ, टिटवाळ्यामध्ये ना आमच्या इथे निमकर नाक्याच्या इथे रस्त्याचा प्रॉब्लेम भरपूर चालू आहे आणि तिथे रस्ता पण व्यवस्थित नाही, पाणी व्यवस्थित येत नाहीये.
तू कुठे राहते?
अ, मी आता इंद्रा निमकर नाक्याच्या इथे राहते. तिथे रस्त्याचा प्रॉब्लेम चालू आहे. तिथे रस्ते व्यवस्थित म्हणजे बनवले तर अर्धवट झाले.
अर्धवट झाला.
हो.
आणि पाण्याचे वगैरे प्रॉब्लेम?
अ, पाणी तसं येतंय थोडं, पण थोडा प्रॉब्लेमच आहे पाण्याचा पण.
आणि लाईट वगैरे?
अ, लाईट लाईट पण चांगली आहे.
आणि अ, निवडणूक आयोग मध्ये कोण जर निवडून आले तर त्यांनी पहिले काय करा सॉल्व्ह करायला हवं?
अ, म्हणजे रस्ते नीट करायला हवे, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला हवा. अजून
विघ्नहर जाधव बोलतो.
Thank you.
चालेल, thank you.
टिटवाळ्यामध्ये आमचं बरंचसं सामाजिक कार्य आहे. इथे पूर्वी तर नगरसेवक नव्हते, हे रस्ते देखील इथे नव्हते, हे आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने बनवले. आता जे नगरसेवक आलेले आहे उपेक्ष भोईर, तिने खरोखर चांगले कार्य केलं आहे. पण अजून टिटवाळ्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा झाल्या पाहिजे. कारण मला आता तेहतीस वर्ष झाले इथे येऊन आणि तेहतीस वर्षामध्ये म्हणावी तशी सुधारणा झालेली नाही. पण गेल्या दहा वर्षात उपेक्षाने बरंच कार्य केलं, पण अजून झालं पाहिजे. कारण बरेचसे रस्ते चालण्यालायक नाहीत.
रस्ते केलेत त्यांनी पण व्यवस्थित नाही किंवा गटाराची सुविधा नाही, पाणी जात नाही, मुलांना खेळायला इथे ग्राउंड आहे तर ते ग्राउंडही झालं पाहिजे. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांची सोय नाही आहे. कारण मुलांना जेवढा अभ्यास करायला सांगता त्या अभ्यासापेक्षा खेळणं देखील महत्त्वाचं आहे. संध्याकाळी त्यांनी खेळायला पाहिजे. कारण आम्ही लहान असताना बऱ्याच उड्या मारायचो. आज मुलाला बारा फुटावरून उडी मारायला सांगितलं तर मारू नाही शकत. आम्ही तर पंधरा वीस फुटावरून उडी मारायचो लहान असताना. तर ते लहान मुलांची सोय झाली पाहिजे. दुसरी गोष्ट काय, क्लासेस वगैरे आहे पण विद्यार्थ्यांचं योग्य नियोजन झालं पाहिजे. कारण माझी स्वतःची शाळा आहे प्रागतिक विद्यालय भांडुपला, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्या काय आहेत, ज्यांना काही सुविधा मिळत नाही ते आम्हाला माहिती आहे. पण उपेक्षाने खरोखर चांगलं काम केलेलं आहे आणि ती बरेचसे चांगलं काम करते. त्याचप्रमाणे तिकडे संतोषने देखील चांगलं काम केलंय. संतोषने सुद्धा बरंचसं चांगलं काम केलंय. आता ऍक्च्युली तो विभाग आमचा नाही, पण ऐकून आम्हाला माहिती आहे की तारेने चांगलं काम केलेलं आहे. आणि इथे देखील आता याच्या पुढे आता हे चार नगरसेवक येणार आहेत, ते मिळून जर काय करतील तर चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. आणि TITWALA NEWS तर आमचंच चॅनल आहे.